नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचं चहा पाणी झालं का? अजून आमची आंघोळ नाश्ता व्हायची आहे, आंघोळ करायची आहे अजून. आल्यापासून कपडेच पिळून टाकतो या. आहे ना, आंघोळ केली, चहा पिली, भाभीला चहा करून दिला. पिली घ्यायचा आहे.
पिली बा.
हम्म.
पिली दिल.
त्यातलं ते राहू दे हडकून, चपाती आलेली आहे तिथं. ते कपडे सगळे धुवून ठेवले ते मी ती दिवशी. ही सगळे धुलेले आहे, तिकडं काय नाही आता.
तुला मग राहू दे, काय काय.
ह्यातली मला ही एक चिडी काढून ठेव खाली निळी.
कोणत्यातली?
ही ही धुलेली ती कपडे, ह्यांचं काही नाही.
पिवळी काढून.
इथली निळी चिडी काढून ठेव पुन्हा खाली. अजून मला कपडे पिळायचे ते अजून. बाबीचा झाला का दसरा? दोन दहा अजून का नाही झालं? सगळं गळलं होतं ही ती दिवशी. गाव बी गाव चिक काढायच्या झालं. तर कपडे हे सगळे झाले, ती धुवायला काढले ती या. कपडे धुतय. आय आले आता. ती प्यायचं पाणी चांगलं आहे बघ तांब्यातलं त्या. राहू दे, उद्या आणायला ताजं पाणी आता.
हाय पाणी.
मी चाललोय दुकानाला आता निरमा आणि हे आणायचंय. कपडे लय पिळून टाकले ती या. आल्यापासून तेच चालू आहे. आता दुकानाला निरमा ते आणायला चाललोय. शॅम्पूच्या पुढे आलोय दुकानाला आता. शॅम्पूच्या पुड्या, निरमा न्यायचा आहे कपडे धुवायला. झाला का सांगतो ना दसरा तुमचा? हे सगळं डबं ना डबं दसरा पुसून काढत असाल तुम्ही.
जेवढं काढायचं तेवढं काढावं लागतं त्याला.
आता हे भरलेलं आहे ते नुसतं आपलं फट करून पुसून घ्यायचं आहे का नाही?
काय दसऱ्याचं लय अवघड आहे.
मी पण सकाळी मुंबईवरून आलोय आणि कपडे मला पिळून टाकावं, जरा ऊन पडले आज. शॅम्पूच्या 10 10 पुढे दिन, निरमा 20 रुपयाचा. ते कपडे ह्याचीच कपडे लयचीच आहे ती. ते निरम्याचा 10 वाजता पुढा दे. किती बी काढा, एक एक कुठं तरी निघतंय अजून. एवढी कपडे काढले की धुवून आता सगळी. आल्यापासून सकाळी तीच काम चालू आहे. हा, मुंबईला सकाळी आणलं, आईला घेऊन आले. हा हा, हाय तिकडे आंघोळ करू, आंघोळ ही केली आता. सकाळी आलो या. आल्यापासून हेच चालू आहे, आल्यापासून हेच चालू आहे म्हणजे.
ही काय न्यायच्या कपडे बी आहेत. कपडे म्हणलं ही काय न्यायच्या आहे की. मी भांडी ही घासून धुवून गेलतो. हा, कुठली? हा, पोत्यात भरून ठेवली घासून पण. हा, ते दिवशीच घेतलं झाडून फटकरून. त्याला काय ते फुटलंय, त्याला धुलं नाही बाबा, नुसतं जाळ्या काढून घेतलं. थोडा दिवस अजून आपलं. गॅस हे सगळी तिथली हातरा पांघरायचे कपडे तेवढे आता दोन तीन रगे तेवढे राहिले ते. आता ती साडे नेसवाय देवीला ह्याला त्याला येळ पुरायचा नाही मला. हा, मूर्त्या घासायच्या ते करायच्या. पडले ऊन बाबा, आता बरं झालं. हा हा, का आता वा मापात भरल ती, माप भरल ती, माप कसं भरल तसं. झालं तर कपडे वाळू टाकायची ती, तर वाळू टाकून येतो कपडे. इकडं वर टाकले ती कपडे, इकडे लिपटी टाकली ती अजून सगळे. माता म्हातारी आबत तेव्हा का इकडं अजून माता म्हातारी कशी आबत ती बघा, कशी धुते ती कपडे माता म्हातारी हो का.
येळून हिन बांधले ते टाकायला कापड. त्या बेताडावर टाका घेतले या.
कवा चढायची वरण ती?
खालनं टाकायची इथनं.
आहे ते दोन्ही दोन्हीकडे टाकतो.
ह्या गवतावर बी टाकायची ते, हे चांगलं गवत आहे. चिकट नाही गावात तिथं. तिकडं पलीकडं आहे जागा अजून खडीवर.
पण जा येतंय का लाकडं घेऊन आहे गाडी.
आयो, मी वाडीला चाललोय, गाडी आणाय माझ्या हो. वाडीत गाडी आहे तिची.
काय करायचं?
गाडी आणाय वाडीला चाललोय मी.
यार, पोळीचं खायचं काय ते?
मी नको खाल्लाय ते नंदा भाभीच्यात नाश्ता केलाय. त्या पम्याचं माळ आहे ते बोलवलंय जेवाय तिथं. पुन्हा बोलवलं मयूर आला बोलवायचं जा मग. नाही तर मग त्याला म्हणा इथं घेऊन ये, आहे का नाही? मी सांगतो त्याला, त्यांनी सांगितलं जेवाया म्हणून.
कोणी सांगितलं?
तो मयूर ना. हां, पाहिलं माळ आहे त्यांचं. तर मग मी जातो आता, वाडीला चाललोय. चपात्या आलेल्या तशाच आहेत, एक दोन चपात्या ती दोन पराठे आणलेल्या खालच्या. पण ती बोलायला एक मयूरला जेवायचं, ती जावाय तिथे जेवायला मग हो बोलवल्यावर. कपडे वाळायला टाकले ती इकडं टाकले ती वरी अजून. आणि मी चाललोय वाडीत, गाडी कुर्डवाडीत ते आणायला टमटममध्ये. सकाळ धरणं मुंबईहून आल्यापासून कपडं धुली, सगळं लेप हे झालं, भांडी झाली, कापडं झाली. आणि आता आमची इथं मित्रमंडळाची इथं काय नाव आहे मंडळाला द्यायचं आपल्या?
येडेश्वरी.
येडेश्वरी आराधना.
नवरात्र, नवरात्र.
येडेश्वरी नवरात्र उत्सव.
उत्सव.
तर इथं आम्ही ही आमची ती देवी बसवली नवीनच ह्या वर्षी. देवी बसवल्यावर दाखवू की.
ते तवर शेड मारलं.
आणि आता चहा प्यायला आलोय, लय कटाळा आलाय, दमून दमून जीव गेलाय. पोरगी काय म्हणते काकू तुमची नात? योगू मामाला नाही बोलिलं, आप मामाला ना आबा नानाला बोलवलंय फक्त.
बघा बाई, आता तुमचीच नात आहे, मला काय?
मी म्हणलं मला नाही का बोलवलं, तर आमच्या आजीला माहित नाही म्हणली तुम्ही आल्याला.
म्हणूनच म्हणलं.
तर का आता चहा प्यायला आलो इथं, दमून दमून गेलो आणि ही पोरगी म्हणती मला, चहा आमच्यात नाही चहा, फक्त आपा मामाला ना आबा नानाला बोलवलंय अशी म्हणते. काय नाव आहे तिथे मंडळाचं तुमच्या?
येडेश्वरी मित्र मंडळ.
अहो झाला की दसरा काढायचा अजून लय तिथे आता देऊळ धुलंय, मूर्त्या धुलंय, ते अजून मळवट भरायचं, साड्या लावायचे लय आहे अजून. तर चला मग मित्रांनो, उद्याच्याला आम्ही देवी बसवलेली दाखवतो तुम्हाला, आरती दाखवीन, आहे का नाही?
काय माहित नाही.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.